दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मंगळवेढा तालुक्यासह शहरात बेकायदेशीररित्या खाजगी सावकारी करणाऱ्यांनी उच्छाद मांडलाय. बेरोजगार युवक या व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणात घुसले असून दिवसाला, आठवड्याला, महिन्याला सुमारे 20 ते 40% व्याजानं रक्कम देऊन पठाणी वसूल केली जात असल्याचं समोर येत आहे. मंगळवेढा तालुक्यात सुमारे 300 खाजगी सावकार आहेत. त्यामध्ये केवळ 22 सावकार लायसन्स धारक आहेत. बँकेकडून कर्ज मिळवण्यात येणाऱ्या अडचणीमुळे गरजू, छोटे मोठे व्यावसायिक, युवक, महिला या सावकारांना बळी पडत आहेत. सावकाराच्या भीतीपोटी अनेकांनी गावं सोडली असून या अवैध सावकारीला आळा घालण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. मंगळवेढा येथील MIDC मध्ये रोजगाराच्या फारशा संधी उपलब्ध नाहीत. त्यामुळं येथील अनेक युवक वर्ग दोन नंबर धंद्याकडे वळत आहेत. गेल्या काही दिवसांपासून मंगळवेढा शहर आणि ग्रामीण भागात अवैध खाजगी सावकारी वाढू लागली आहे. या खाजगी सावकारीच्या माध्यमातून गरजू व्यावसायिक युवक यांना मागेल तशी रक्कम घेऊन त्यांच्याकडून जमीन लिहून घेणं, गाड्या ताब्यात घेणं, कोरे चेक घेणं असे प्रकार वाढत आहेत. हे कर्ज देताना संबंधित कर्जदाराला 20 ते 40% व्याजदरानं दिवसाला, आठवड्याला किंवा महिन्याला हप्ते पाडून रक्कम दिली जाते आहे. वसुलीसाठी या खाजगी सावकारांची यंत्रणा अतिशय तगडी असून व्याजाला एक दिवस देखील पुढे जाऊ दिलं जात नाही. यामुळे अनेकदा कर्जदाराला शिवीगाळ, मारहाणीचे प्रकार असे अनेक प्रकार घडत आहेत. दोनच दिवसापूर्वी मंगळवेढा येथील एका व्यक्तीनं खाजगी सावकाराच्या विरोधात तक्रार दिली. त्या अनुषंगानं शहरातील 10 ते 12 खाजगी सावकारी करणाऱ्यांना पोलिसांनी बोलावून चौकशी केल्याची माहिती दिली आहे. यावेळी मंगळवेढ्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिडे म्हणाले की मंगळवेढा शहर आणि तालुक्यामध्ये अवैध खाजगी सावकारी करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात पीडित कर्जदार व्यक्तीकडून कोणतीही तक्रार आल्यास कडक कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिडे यांनी दिलाय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.